तर आज आपल्याला बनवायचे आहेत की गुलकंद rava ladu. तर त्यासाठी मी साहित्य घेतले. हा जो कप दिसतोय ते दोन कप मी बारीक रवा घेतलेला आहे आणि एका कपाला पाऊण पट साखर म्हणून दीड कप साखर घेतलेली आहे. इथं अर्धा कप मी तूप घेतलेलं आहे, नंतर बघून आपण कमी जास्त करणार आहोत. नंतर इथे गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे दोन मोठे चमचे मी गुलकंद घेतलेला आहे आणि खवा म्हणून मी पेढेच घेतलेत, घरामध्ये घ फिके पेढे आहेत तेच मी पेढे घेतलेले आहेत. नंतर इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि गुलकंद हा काळपट असतो त्यामुळे मी हा food colour pink food colour घेतलेला आहे आणि पाकासाठी आपण पाणी घेतलेलं आहे. याला वेलदोड्याच्या पुडीची अजिबात गरज नाही, कारण याचा गुलकंदाचा स्वाद एवढा सुंदर असतो आणि हे लाडू अतिशय चवीला फार सुंदर लागतात. चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा मी गॅस लावते. इथे पॅनमध्ये मी पहिल्यांदा सुरुवातीला रवा हा कोरडाच भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो हलका होतो. सुरुवातीला जरा गॅस मोठा ठेवायचा, गॅस मोठाच ठेवायचा आणि त्याच्यानंतर हा आपण रवा थोडासा भाजून घ्यायचा, म्हणजे तो हलका होईल. नंतर ह्याच्यात अर्धी वाटी आपल्याला तूप घालायचं आहे. थोडासा रवा थोडासा गरम झालेला आहे, आता मी त्याला त्याच्यामध्ये अर्धी वाटी तूप घालते आणि वाटलं तर आपण नंतर त्याच्यानंतर थोडं आणखीन घालायचं, पण खवा घालणार असल्यामुळं तूप आणखीन लागणार नाही. आणि आता हा रवा छान आपल्याला साधारण गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच्या आधी मी आंबा rava ladu दाखवलेले आहेत, तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि तशीच आपल्याला प्रोसिजर आहे सगळी, फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये गुलकंद घालायचा आहे आणि त्यामध्ये सगळ्या टिप्स सकट मी ते लाडू दाखवलेले आहेत आणि अतिशय शाही असे ते लाडू लागतात. तो जर व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की बघा. आता ह्या पॅनमध्ये हा रवा आपल्याला अतिशय छान असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे खमंग वास यायला लागला की आपण गॅस बंद करायचा आहे. आंबा रवा लाडूमध्ये मी खोबरं घातलेलं होतं, यात खोबरं घालायची काही आवश्यकता नाही आहे. हे पण लाडू चवीला अतिशय सुंदर असे लागतात आणि ह्याच्यात वेलदोड्याची पूडही घालायची गरज नाही आहे. जर आपण खवा आणलेला असेल तर तो पाव कप खवा परतवून घालायचा आहे. आणि आता माझ्याकडे पेढे तयार आहे, त्यामुळे थोड्या वेळानं मी ह्यातच पेढे घालणार आणि परतवून घेणार आहे.
आता हा रवा अक्षरशः होत आलेला आहे, अगदी हलका झालेला आहे आणि वासही मस्त सुटलेला आहे. याच्यात केशर वगैरे घालायची गरज नाही, कारण गुलकंदाची चव इतकी सुंदर असते की बाकी काही घालायची गरज नाही आहे. आणि आम्ही आता मी जे पेढे घेतले होते ते मी कुस्करून घेतलेले आहेत आणि ते पेढे मी ह्याच्यात कुस्करलेले पेढे ह्याच्यात घालते. आणि आता रव्याबरोबरच ते मी परतवून घेते. आणि ज्या वेळेला आपण लाडू वळतो तेव्हा ते सगळं छान मिक्स होऊन येतं, किंवा आपण जेव्हा पाकात टाकतो तेव्हा ते छान सगळं मिक्स होऊन येतं. अतिशय खमंग आणि असा मस्त वास सुटलेला आहे. आणि ह्याचा ना आपण पिंक कलर घालतो आणि ते अतिशय सुंदर गुलाबी गुलाबी असे लाडू दिसतात. साधारण मला हे भाजायला अशी पंधरा मिनटं लागली आणि आता हा रवा पूर्ण भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता मी रवा हा बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला पाक बनवायचा आहे. आणि आता ही दीड वाटी मी साखर घेतलेली आहे. साखर थोडीशी मोठी आहे त्यामुळे मी थोडीशी साखर ही वगळलेली आहे, कारण गुलकंद हा खूप गोड असतो आणि ज्यांना खूप गोड म्हणजे आवडत नसेल त्यांनी थोडी कमी साखर घातली तरी चालू शकेल. आता ह्याच्यात मी पाणी घालणार आहे. पाणी थोडं जास्त घालायचं म्हणजे साखर विरघळायला पाहिजे म्हणून. या सगळ्या टीप मी आंबा रवा लाडूमध्ये दिलेल्याच आहेत, तोही व्हिडिओ बघून घ्या. आणि आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालते. अर्धा कप मी आधी पाणी घालते. पाणी थोडं जास्त घातलं तर पाक व्हायला वेळ लागतो, पण साखर विरघळण्यासाठी थोडं जास्त पाणी घालावं लागतं. आता मी अर्धा कप घातलंय आणि थोडंसं घालते पाणी. आणि आता आणि आता पाक करतानाच आपल्याला गुलकंद घालायचा आहे, कारण गुलकंद हा ओला असतो, त्यामुळे पाक करत असतानाच आपण ह्याच्यामध्ये गुलकंद घालणार आहे. आता मी खाली गॅस लावलाय आणि हे चांगलं जरासं मिक्स करून घेते. गुलकंदाचा हा रंग काळपट असतो, त्यामुळे लाडूला काळपट रंग येऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये कलर घालणार आहे. आणि कलरसुद्धा हा आपण पाकातच घालायचा आहे.
आणि ह्याच्यात पाकळ्या आहेतच, पण थोडंसं डेकोरेशनसाठी आणि छान अशा गुलाबी दिसण्यासाठी म्हणून आपण आता ह्याच्यातही थोड्या पाकळ्या घालणार आणि नंतर ज्यावेळेला आपण लाडू वळू त्यावेळेला पण पाकळ्या घालणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन थेंब फूड कलर घालते. आता मी इथं थोडासा फूड कलर घातलेला आहे. आपण बघून घ्यायचा कसा रंग येतोय आणि त्याप्रमाणे घालायचा. हां, एवढा बास झालेला आहे. आणि आपल्याला असे लाईट गुलाबी लाडू हवेत, फार डार्क पण नको, गुलकंदाचे आहेत म्हणून गुलाबी रंग घातलाय. आणि मग आता आपल्याला हा सगळी साखर विरघळवून घ्यायची आणि पाक करायचा आहे. लाडू खूप छान लागतात, अगदी मुद्दाम करून बघा. आणि मध्ये मध्ये आपल्याला असा पाक घेऊन अशी तार पडते का नाही आपल्याला बघायचं आहे. साखर मात्र पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे. काही वेळेला पाक इतका पटकन होतो की आपल्याला कल्पनासुद्धा येत नाही, त्यामुळे हे अगदी अलर्ट राहावं लागतं पाकासाठी मात्र. आता ही साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि आता आपण पाक झाला की नाही, पाकाला उकळी पण आलेली आहे. मी आता काय करते, छोट्याशा बाउलमध्ये मी पाक घेतलेला आहे आणि तो झाला की नाही आपल्याला बघायचा आहे. भांड्यात घेऊन आपल्याला बघायचं आहे, असं चिकट तार आली पाहिजे अशी, म्हणजे आता पाक आपला हो होत आलेला आहे. आणि पाकाचं टेन्शन घ्यायचं नाही. पाक समजा कच्चा झाला तर परत त्या मिश्रणाला एक चटका द्यायचा आणि थोडा वेळ ठेवल्यानंतर लाडू वळता येतात, किंवा जर त्याच्यामध्ये थोडंसं अगदी किंचित गरम पाणी घेऊन त्याचा हपका मारायचा आणि मग थोड्या वेळानं लाडू वळायचे.
पाक पक्का झाला.
एक तारी पाक आपल्याला करायचा आहे. कदाचित पाकळ्यांमुळे आपल्याला लवकर लक्षात येणार नाही, म्हणून आपण सरळ काय करायचं, एक बाउलमध्ये घालून बघायचा. आणि हा आपला असा चिकट पाक अजून थोडासा वेळ ठेवते मी. आता ही अशी चांगली तार यायला लागलेली आहे, आपण ह्याच्यावर घेऊन पण बघू शकतो. असा म्हणजे पाक ना हा चिकट असा व्हायला पाहिजे. कसं दाखवू, अजून चिकट म्हणावा तसा झालेला नाहीये.
आता हा आपला पाक झालेला आहे. ही अशी असा चिकट झालेला आहे पाक, अशी तार येते म्हणजे चिकटतंय, दोन्ही बोटं अशी एकमेकाला चिकटतायत म्हणजे हा पाक आपला झालेला आहे. परत एकदा दाखवते. अशी बोटं एकमेकाला चिकटून अशी तार तयार होते, अशी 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 पाक अशी तार येते. ते पाक आपला झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता रवा घालते आणि ड्रायफ्रूट्स वगैरे आपल्याला हे नंतर लाडू वळताना घालायचे आहे. पेढ्याच्या किंवा खव्याच्या जरी गुठळ्या असल्या तरी त्या ह्या पाकामध्ये विरघळून जातात आणि शिवाय आपण लाडू वळताना छान मिक्स करत असतो, त्यामुळं तोही प्रश्न येत नाही. गुलाबी असा रंग आलेला आहे आणि चव तर अतिशय सुंदर लागते. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. लाईटच्या इफेक्टमुळे थोडा रंग इथे वेगळा दिसतोय, पण खरोखरच अतिशय गुलाबी छान असा कलर आलेला आहे. आणि मध्ये मध्ये आपण हे मिश्रण चेक करत राहायचं, म्हणजे लाडू वळायला झालेत का, अळलंय का म्हणून. लाडू वळायला दोन तासांनी होईल. आपला पाक प्रॉपर झाला असेल तर मिश्रण अळल्यानंतर सो अगदी सावकाश चार पाच तासांनी वळले तरी चालतात, पण हे मध्ये मध्ये आपल्याला चेक करावं लागतं की पॅन मोठा असल्यामुळे कोणतंच झाकण त्याच्यावर बसत नाही. झाकून ठेवलेलं आहे आणि आता आपण मध्ये मध्ये चेक करायचं आहे. दोन तास झालेले आहेत आणि हे मिश्रण अगदी अतिशय बरोबर जसं हवं तसं अळलेलं आहे आणि आता आपण ह्याचे लाडू वळणार आहोत. ह्याच्यात मी आता ड्रायफ्रूट्स घालते. खरं म्हणजे ड्रायफ्रूट्सची सुद्धा गरज नाही आहे, इतके हे सुरेख होतात लाडू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकात असताना थोडेसे लाडू काळपट वाटतात आपल्याला, पण ज्या वेळेला मिश्रण ते गार होतं, कोरडं होतं, आळतं, त्यावेळेला त्याचा प्रॉपर रंग येतो.
सगळं असं आपण मिक्स करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचे. आणि आता आपण लाडू वळूया. पाकळ्या मी आधी घातलेलेच आहेत, वरून पण आपण घालू शकतो. असा असा हे लाडू अतिशय सुंदर असे लाडू आपले तयार होतात. त्याच्यामध्ये मी पाकळ्या घालते. असे असे लाडू खूप अतिशय सुंदर असे लाडू दिसतात. हे या दिवाळीला नक्की करून बघा. आणि आपले हे gulkand ladu तयार, अतिशय सुंदर रंग आलेला आहे आणि चव तर अफलातून आलेली आहे. नक्की करून बघा आणि कसे झालेत हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आता टिप्स. पहिली टीप आहे, नेहमी rava ladu करताना बारीक रवा घ्यायचा. दुसरी टीप अशी आहे की गुलकंद rava ladu करत असताना पाकामध्ये गुलकंद घालायचा, कारण गुलकंद हा ओला असतो, त्यामुळं नंतर घातला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं पाक करतानाच आपण त्याच्यामध्ये गुलकंद घालायचा आहे. तिसरी टीप अशी आहे की ज्या वेळेला आपण त्याच्यामध्ये फूड कलर घालतो त्यावेळी तो दोन तीन थेंबच घालायचा. त्यावेळी लाडूचा कलर काळपट वाटेल कारण गुलकंदामुळं, पण ज्या वेळेला मिश्रण ते आळेल त्यावेळेला त्याचा रंग अतिशय छान असा गुलाबी येतो.